CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे वाढदिवसानिमित्त आर ओ फिल्टरचं उद्घाटन. दिनांक दहा मे रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन हृदय सम्राट आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात स्वाभिमान दिवस म्हणून दरवर्षी मोठ्या दिमाखात साजरा होत असतो. परंतु यावर्षी भारत देशात झालेल्या पहलगाम हल्ल्यामुळे स्वतः आदरणीय बाळासाहेब यांनी सांगितल्याप्रमाणे यावर्षी वाढदिवसानिमित्त कोणताही बडेजाव न करता सर्व कार्यकर्त्यांनी पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांप्रती संवेदना व्यक्त कराव्या व समाजातील गोरगरिबांची सेवा होईल असे उपक्रम राबवावे. त्याप्रमाणे ग्रामनायदेवी तालुका खामगाव येथील सरपंच श्रीमती वत्सलाबाई तायडे यांच्या पुढाकाराने गावातील सर्व जाती धर्मातील गावकऱ्यांसाठी आर ओ फिल्टर बसवण्यात आले, जेणेकरून सर्व गावकऱ्यांना शुद्ध पाणी मिळेल. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पहलगाम येथील शहीद झालेल्या भारतीय नागरिकांना आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून समाजरत्न तथा वंचित बहुजन आघाडी मुंबईचे प्रदेशचे साहेबराव तायडे व बुलढाणा जिल्हा नेते समाजभूषण प्रशांत वाघोदे, नागवंशी संगपाल पनाड, मेहकर लोणार विधानसभा नेते यांची होती. यावेळी गावातील महिला मंडळ व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.